शीलफाटा खर्डी रोड डावळे येथील सर्वे क्रमांक छत्तीस ही मिलकत शिवाजी पाटील यांचे वाडवडिलोपार्जित वापरत आहे. मागील पन्नास ते साठ वर्षापासून सदर मिलकत कसत आहेत. आमिर हसन नामक व्यक्तीने शिवाजी पाटीलच्या ताब्यात असलेल्या
नमस्कार, BHARAT NEWS FORTY FOUR मध्ये आपलं स्वागत करत आहेत. आज आम्ही आलेलो आहे अ, शीलफाटा खर्डी रोड डावळे येथे. इथे अनधिकृत गाल्याचं बांधकाम झालेलं आहे. सदर दिसत आहे अनधिकृत बांधाचं बांधकाम झालेलं आहे. सदर इथे कब कब्जेदार कब्जेदार श्री शिवाजी पाटील शिवाजी पाटील यांचा म्हणणं आहे का मा- आमच्या वडिलापोर्जत त्यांचा कब्जा आहे, तर त्याच्यावरती त्यांना पैसे द्यायचे पण ठरवले होते त्या जागेच्या मोबदल्यामध्ये, पण गाला बांधला, पण अजूनपर्यंत त्यांना पैसे काही दिल्यात आलेले नाही. तरी आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ही जागा तुमची होती?
हा, आमच्या आजोबांपासून ही जागा आमच्या अ, कब्जात होती, वहिवाटात होती.
कब्जे वहिवाट. हा,
पण अ, बांधकाम चालू केव्हा केल्याच्या नंतर मी थांबवलेलं बांधकाम.
अच्छा,
तर त्या लोकांनी सांगितलं का तुम्हाला पैसे देतो म्हणून.
पैसे देतो.
हा, तुमची काय जी जागा भरेन ते त्याचे पैसे देतो, पण त्या लोकांनी दिले नाही. आणि नंतर आता सांगतो आज देतो उद्या देतो असं चाललंय त्यांचं.
अच्छा, मग काय तुम्हाला काय पुढची काय प्रक्रिया आहे ते?
काय आपल्याला गाला तोडायचा आहे.
अच्छा, ते कायदेशीर कारवाई करायची आहे.
बस. हा, कायदेशीर का- कारवाई करून गाला तोडायचा.
कायदेशीर कारवाई करायची, तुमची जागा तुम्हाला हातामध्ये घ्यायची.
हा, हातामध्ये घ्यायचे.
ओके, ठीक आहे.